गणेश विसर्जनावर पावसाची सावली. आज दुपारनंतर पुढील तीन तासात धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातील काही भागात जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. विजांचा कडकडाटसह ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वेगाने वारे वाहतील असा अंदाज व्यक्त करण्यात आला असून मंत्रालय मुंबईकडून नागरिकांना सतर्कतेचे आवाहन करण्यात आले आहे. नंदुरबार जिल्ह्यात ठिकठिकाणी गणेश विसर्जनाची धूम सुरू झाली आहे. तळोदा शहरात सार्वजनिक दादा आणि बडादादा गणपतीचे भव्य विसर्जन मिरवणूक मोठ्या जल्लोषात पार पडण्याची तयारी आहे. ढोल ताशांचा गजर, आकर्षक सजावट आणि गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात भक्तगण विसर्जनासाठी सज्ज झाले आहेत. या दरम्यान पावसाच्या शक्यतेचा संदेश मिळाल्याने गणेश भक्तांमध्ये थोडीशी चिंता निर्माण झाली आहे. मात्र उत्साहावर फारसा परिणाम दिसत नाही. नुकताच पावसाने हजेरी लावली असून दीड तास झालेल्या पावसाने वातावरणात गारठा निर्माण झाला आहे. प्रशासनाने विसर्जन मिरवणुकीदरम्यान सुरक्षिततेसाठी तापी नदीवर विशेष उपाययोजना आखल्या आहेत. भक्तिभाव, उत्साह उत्साह आणि हवामानातील अनिश्चितता अशा तिहेरी वातावरणात या वर्षाचे अनंत चतुर्दशीचे विसर्जन पार पडत आहे.
सार्वजनिक दादा गणपती व बडा दादा गणपती यांची हरहर भेट स्मारक चौक येथे होणार आहे साडेआठ वाजता. कितीही पाऊस पडला तरी सुद्धा आमचा उत्साह कमी होणार नाही. प्रत्येक प्रत्येक कार्यकर्ता आमचा उत्सुक आहे. तरी या मंडळाच्या सालाबादाप्रमाणे हरहर हरहर भेट होणार आहे, तरी प्रत्येकाने उपस्थित राहावे. गणपती बाप्पा मोरया.